मुलींनो, तुम्ही कधी विचार केला का की एक मध्यमवर्गीय मुलगी घरातून आलेली भारतातील सर्वात मोठ्या उद्योग समूहाच्या केंद्रस्थानी जाऊ शकते का? आज आपण भेटणार आहोत अशा एका व्यक्तिमत्व जिने आपल्या कामातून, जिद्दीतून आणि संवेदनशीलतेतून एक आदर्श निर्माण केला आहे. त्या म्हणजेच नीता अंबानी. नीता अंबानी यांचा जन्म 1 नोव्हेंबर 1963 रोजी मुंबईत एका साध्या मध्यमवर्गीय गुजराती कुटुंबात झाला. वडील रवी मुनीम हे एक वरिष्ठ कर्मचारी, तर आई पौरिनी मुनीम एक कर्तव्यनिष्ठ गृहिणी. लहानपणापासूनच नीता यांना भरतनाट्यम नृत्याची आवड होती. त्यांनी वाणिज्य शाखेत पदवी घेतली. मुंबईतील नरसी मोंजी कॉलेजमधून शिक्षणाबरोबरच त्यांनी भरतनाट्यममध्ये प्रशिक्षण घेतले आणि नृत्यकलेतही आपले वेगळे स्थान निर्माण केले. 1985मध्ये नीता यांचा विवाह मुकेश अंबानी यांच्यासोबत झाला. मुकेश अंबानी हे रिलायन्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक आहेत. अंबानी कुटुंबात प्रवेश केल्यानंतर त्यांचं आयुष्य एकदम वेगळ्या मार्गावर आलं. पण त्या आपल्या मूल्यांना विसरल्या नाहीत. त्यांचे मूल्य जिथून होते तिथपर्यंत त्यांनी व्यवस्थित पार पाडले. त्यांना तीन मूल आहेत: आकाश अंबानी, ईशा अंबानी, अनंत. नीता अंबानी या रिलायन्स फाउंडेशनच्या स्थापिका आणि अध्यक्ष आहेत. शिक्षण, आरोग्य, महिला सशक्तीकरण आणि ग्रामविकासासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण काम केलेलं आहे. त्यांनी धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल स्कूलची स्थापना केली, जी मुंबईतील एक आघाडीची शाळा आहे. क्रिकेटप्रेमींना माहीतच असेल, नीता अंबानी या IPLमधील मुंबई इंडियन्स टीमच्या मालकीण आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्सने अनेक विजयी मोहिमा रचल्या आहेत. त्या क्रीडा क्षेत्रात महिलांची भूमिका वाढविण्यासाठी कार्यरत आहेत. त्यांनी समाजासाठी, विशेषतः महिलांसाठी उभारलेली विश्वासाची आणि संधीची द्वारे. अनेक सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील योगदानासाठी त्यांना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे.
त्या एक प्रशिक्षित भरतनाट्यम नृत्यांगना असून त्यांनी अनेक कार्यक्रमात नृत्य सादर केले आहे. भारतीय कला, संगीत, नृत्य आणि सांस्कृतिक वारशाच्या संवर्धनासाठी त्या कार्यरत आहेत.
त्यांचे वैयक्तिक गुणधर्म पण खूप आहेत, जसं की शिस्तप्रिय आणि दूरदृष्टी असलेल्या नेत्या, समाजकार्याची त्यांची तळमळ, महिलांसाठी प्रेरणादायी तळमळ. नीता अंबानी या एक यशस्वी उद्योजिकाप्रमाणेच एक संवेदनशील समाजसेविका आहेत. त्यांची शिक्षण, आरोग्य, क्रीडा आणि महिलांच्या सशक्तीकरणासाठी दिलेलं योगदान उल्लेखनीय.
त्या अनेक महिलांसाठी आदर्श ठरल्या आहेत. नीता अंबानी यांची कहाणी आपल्याला शिकवते की पार्श्वभूमी काहीही असो,
पण स्वप्न मोठी असावीत आणि त्या स्वप्नांसाठी मेहनत ही खरी किल्ली आहे. मुलींनो, स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुम्हीही एक दिवस नीता होऊ शकता. जर तुम्हाला नीता अंबानी यांची कहाणी आवडली असेल तर जीवन की कहानियाँ शीतलसोबत या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात पुन्हा भेटूया आणखी एक प्रेरणादायी व्यक्तिमत्वासोबत. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. जर तुम्हाला मला काही प्रश्न विचारायचे असतील तर मला कमेंट करा.